नमस्कार मित्रांनो, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या वाई खंडाळा महाबळेश्वर या विधानसभा मतदारसंघाची काय परिस्थिती आहे, इथं कोण आमदार होऊ शकतं, कोण पराभूत होऊ शकतं, तुतारीची कशी हवा होती आणि घड्याळाने कसे काटे फिरवले, हे संपूर्णपणे माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करायचं आणि वाई खंडाळा महाबळेश्वर बद्दल कोणच बोलत नाही, त्यामुळे आपल्याला बोलणं गरजेचं आहे ना भावा. सो त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. कसं झालंय, साताऱ्यातला अत्यंत कोपऱ्यातला मतदारसंघ म्हणजे आपला वाई खंडाळा महाबळेश्वर. वाई खंडाळा महाबळेश्वर आडवा तिडवा कसाही झालेला, तिकडे महाबळेश्वर एकदम थंड हवेचे ठिकाण, तर इकडे मान खटावला पाणी नाही, परंतु मान खटाव आपल्यात येत नाही. त्याच्यामुळं लोणंद पासूनचा जो पट्टा इकडे येतो तो आपल्या मान खटाव वाई खंडाळा महाबळेश्वर मध्ये येतो. वाई खंडाळा महाबळेश्वरची ही जी निवडणूक आहे ना, ही खरं तर वन वे झाली असती जर राष्ट्रवादीमध्ये फूट झाली नसती तर. परंतु राष्ट्रवादीतली फूट या मतदारसंघातली दोन पार्ट करून गेली. इथं तुतारी सुद्धा वाजली, इथं घड्याळ सुद्धा फिरले. त्याच्यामुळे कसं संमिश्र निकाल लागणार आहे किंवा कशा पद्धतीने निकालामध्ये खडबड जनक होणार आहे, एक्झिट पोल काय सांगतोय आपल्या मतदारसंघाचा, हेच मी तुम्हाला पुढच्या काही मिनिटांमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्या विधानसभा मतदारसंघाचे एकूण मतदान आहे तीन लाख सत्तेचाळीस हजार नव्वद मतदान आहे, जे आपल्या पूर्ण मतदारसंघाचे. परंतु झालंय खरं मतदान किती, दोन लाख चौतीस हजार काहीतरी पाचशे सत्तावन्न असं काहीतरी पुढे. दोन लाख चौतीस हजार आणि तीन लाख सत्तेचाळीस हजार म्हणजे जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे एक नव्वद एक हजार लोकांनी त्या ठिकाणी मतदान केलेलं नाही. कदाचित त्या नव्वद हजार लोकांनी मतदान केलं असतं ना तर काहीतरी वेगळं चित्र झालं असतं. पण दोन लाख सत्तेचाळीस हजार हे सुद्धा मतदान कमी नाही, म्हणजे भरपूर मतदान येते. सो त्याच्यामुळे या मतदानाची कुठेतरी चौकशी म्हणजे आकडेवारी समोर येणं गरजेचं आहे. आता दोन लाख चौतीस हजार या मतदारसंघ मतदानामध्ये कोणाला जास्त झालं असेल, तुतारीला जास्त झालं की घड्याळाला जास्त झालं, की पुरुषोत्तम जाधव हे अपक्ष म्हणून होते, गणेश केसकर अपक्ष म्हणून होते, त्याच्यानंतर सागर जानकर आपल्या महादेव जानकरांच्या रासपमधून होते. कोणाला किती कसं मतदान झालं असेल याची आकडेवारी मी माझ्या पद्धतीने सांगणार आहे. बाकी तुमचे काय निरीक्षण आहे, तुमचं काय मत आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. कमेंट्स बॉक्समध्ये खचाखच भरून टाका, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जे वाटेल ते सांगा. अपक्ष जिंकतात तर अपक्ष जिंकतात, पक्षवाले जिंकतात तर पक्षवाले जिंकतात. आपल्याला काय लोकशाही, बिंदास्त बोलायचं, बिंदास्त व्यक्त व्हायचं. तर मित्रांनो, या मतदारसंघामधलं जे दोन लाख चौतीस हजार मतदान झालेले, याचा अर्थ इथं मतदान जास्त झालेलं आहे. मतदानाला लोकांनी चांगली हजेरी लावली. मतदान हे एक अधिकार आहे आपला, हे समजून तरुणांनी उत्स्फूर्तपणे मतदान केलं म्हणून या ठिकाणचं मतदान बदललंय. पण या मतदारसंघामधला आमदार कोण होईल हा प्रश्न विचारला तर अजूनही कोणासमोर अनुत्तरित उत्तर आहे. कोणीही ठामपणे सांगू शकत नाही की इथं तुतारी वाजलेली म्हणजेच अरुणादेवी पिसाळ येत आहेत की घड्याळाचे काटे उलटे फिरलेत की सरळ फिरलेत का बाराच वाजलेत.
की मकरंद पाटीलच निवडून येत आहेत पुन्हा चौथ्यांदा, हे कोणीही सांगू शकत नाही किंवा इतकी कोणा कोणलाच याच्यावरती अंदाज बांधू शकणार नाही. पण आपले काय अंदाज आहेत, काय अभ्यास आहे, काही विचार आहे, काही लोकांपासून आलेले काही गोष्टी आहेत, सो त्याच्यामुळे मी माझा अंदाज मांडतो. हा खराच आहे किंवा हाच अंदाज खरा असणार आहे असं कुठलंही स्टेटमेंट मी करत नाही. याच्यामध्ये तीनशे साठ डिग्री अंशात सुद्धा फरक होऊ शकतो, परंतु जे माझं स्वतःचं जे आकलन आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. मला याच्यामधून कुठल्याही प्रकारे माझंच खरं आहे आणि मी सांगतोय तेच खरं आहे हे मला म्हणायचं नाही. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या वाई मतदार वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघामध्ये तीन तालुक्यांचं वर्गीकरण होतं. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा तालुका येतो तो म्हणजे वाई, सगळ्यात त्याच्यापेक्षा लहान येतो तो खंडाळा आणि त्याच्यापेक्षा महाबळेश्वर. आता वाई आणि खंडाळा या दोन तालुक्यांचं मतदान हे निर्णायक ठरत असतं, परंतु यावेळेस महाबळेश्वरने सुद्धा कंबर खचलेली आहे आणि महाबळेश्वरमध्ये सुद्धा चांगलं लीड, चांगलं मतदान यांना मिळू शकतं. पण विचार केला तर वाईमध्ये दोन्ही उमेदवार म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरच्या अरुणादेवी पिसाळ असतील किंवा मकरंद पाटील असतील, या दोघांमध्ये वाईमध्ये चुरस झालेली आहे. दोघांनाही मतदान निम्म निम्म पडलेलं आहे वाईमध्ये. वाई हा दोघांचाही बालेकिल्ला म्हणजे दोघांचाही ते त्या ठिकाणचे बावधन सारख्या पट्ट्यातून अरुणादेवी पिसाळांचं येणं आणि वाईच्या एकदम हायवेकडच्या गावाकडून मकरंद पाटलांचं येणं, या दोन गोष्टी ठरवून जात आहेत की मधला पट्टा कोण खेचून येणार आहे. अरुणादेवी पिसाळ यांच्यासोबत असलेली शरद पवारांची ताकद, त्यांनी घेतलेली सभा, त्यांच्या पाठीशी असलेली सहानुभूती आणि त्याचबरोबर मदनराव पिसाळ जे त्यांचे सासरे पहिले इथले आमदार होते, त्यांनी केलेली कामं, त्यांनी केलेल्या काही पाणलोटाच्या पणन त्या खात्यातून केलेल्या काही योजना असतील, काय असतील, त्या कुठेतरी अरुणादेवी यांच्या पत्त्यावरती पडतायत आणि अरुणादेवींना तो एक सॉफ्ट कॉर्नर तिथं मिळतोय. त्याचप्रमाणे सध्या विद्यमान असल्यामुळं अनेक गोष्टींमध्ये अडकलेली अनेक लोक त्यांना मतदान करणं गरजेचं आहे. सरकारी नोकरदार किंवा ह्या सगळ्या गोष्टी मकरंद पाटलांच्या पत्त्यावरती पडतात. त्याच्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे वाईमध्ये दोघांना निम्म निम्म मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे. पण हाच विचार जर तुम्ही खंडाळा तालुक्यात केला तर इथं मात्र खंडाळा तालुक्यामध्ये तुतारी वाजवणारा माणूस या मतदार या पक्षाला आणि या चिन्हाला म्हणजेच अरुणादेवी पिसाळ यांना खंडाळ्यामधून लीड मिळाले हे मात्र तुम्ही विसरून चालणार नाही. खंडाळ्यामध्ये चार उमेदवार होते जे निर्णायक होते. त्याच्यामध्ये अरुणादेवी पिसाळांचा पक्ष, त्याच्यानंतर म्हणजे तुतारी, घड्याळ, किटली पुरुषोत्तम जाधवांची आणि त्याच्यानंतर गणेश केसकर यांची बॅट होती. तर गणेश केसकर यांनी किती मतं घेतलीत हे न मी सांगू शकत नाही, परंतु त्यांची सुद्धा मतंही मोजण्यासारखी आणि निर्णायक असतील, कारण बऱ्यापैकी तरुणांनी सुद्धा त्यांना एक कॉन्फिडंटली साथ दिलेली आहे. तोच विचार केला तर पुरुषोत्तम जाधवांनी सुद्धा या ठिकाणी खंडाळा तालुक्यातलं बरंचसं मतदान कव्हर केलेलं आहे. हायवेच्या वरची जी गावं आहेत, पळशी आणि तिथली दोन गावं सोडून तिकडे बऱ्यापैकी, कारण तो त्यांचा पट्टा येतो, तो त्यांचा भाग येतो, त्या ठिकाणी त्यांची कामं आहेत. बऱ्याचशा कंपन्यांमधून मुलांना त्यांनी बऱ्याच वेळेला मदत केलेली, बऱ्याच गोष्टी त्यांच्या, सो त्याच्यामुळे तिकडचा पट्टा पूर्णपणे हा पुरुषोत्तम जाधवांच्या पाठीमागं उभा राहू शकतो. त्यामुळे पुरुषोत्तम जाधवांनी खंडाळा तालुक्यातून किती मतदान घेतलं यावरती डिपेंड होतं की शरद पवार ही अरुणादेवी पिसाळ निवडून येत आहेत की पराभव होत आहेत. कारण अरुणादेवी पिसाळांचंच मतदान हे आपले पुरुषोत्तम जाधव घेणार आहेत. तुम्ही किती जरी म्हटला की पुरुषोत्तम जाधवांच्या मतांचा फटका, तो फटका बिटका नंतरची गोष्ट, जर विभाजनात जर फटका बसला तर या ठिकाणी मकरंद पाटलांचा वनवे जाऊ शकतात. परंतु माझ्या अंदाजाने या ठिकाणी खंडाळा तालुक्यातून तुतारी वाजवणारा माणूस यांना लीड असेल, परंतु हेच लीड त्यांना महाबळेश्वरमध्ये तुटलं तर अरुणादेवी पिसाळ जिंकून येतात. पण जर महाबळेश्वरमध्ये काही गडबड झाली तर या ठिकाणी घड्याळ पुन्हा एकदा आपलं काटे फिरवेल आणि मकरंद पाटील चौथ्यांदा निवडून येण्याची दाट शक्यता आहे. लीड किती असेल, काय किती असेल हा नंतरची गोष्ट. मी सांगितलं माझ्या काही गोष्टींमधून की तुम्हाला वाई आणि खंडाळामधलं चित्र स्पष्ट आहे, परंतु महाबळेश्वरमध्ये कोणी कोणाला साथ दिली यावरती डिपेंड होतं की कोण निवडून येणार आहे. जो पण कोणी निवडून येईल तो दोन चार ते दहा हजाराच्याच मार्जिनच्या मध्यंतरी निवडून येईल. वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार जे त्यांचं लीड असायचं ते लीड या ठिकाणी त्यांना घड्याळाला मिळणार नाही. कारण मकरंद पाटलांबद्दल असलेली नाराजी खंडाळा तालुक्यातून लोक उघडपणे बोलून दाखवतात आणि त्या बोलून दाखवण्याचा त्या नॅरेटिव्हचा फटका हा त्यांना बसतोय. परंतु त्यांचीच मतं ही कन्वर्ट होत आहेत का, बीजेपीची कन्वर्ट होत आहेत का, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीजेपीची इथली जी ऐंशी नव्वद हजार जी मतं आहेत ती कोणाच्या बाजूने एकट्या गेलीत का त्यांचं विभाजन झालेलं आहे. पण यातून एकच शेवट गोष्ट सांगतो मी की खंडाळा तालुक्यातून तुतारी वाजवणारा माणूस हा लीडवरती शंभर टक्के राहणार आहे. कारण मोठमोठ्या गावांमधून त्यांना चांगलं मतदान झालेलं आहे. गावाची गावं फिरल्यामुळे या गोष्टी कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. कारण हा जो पट्टा आहे तो पाण्याच्या बाबतीत थोडा दुर्मिळ राहिल्यामुळं आयऱ्याच्या गावाच्या पलीकडचा जो पट्टा आहे त्यामुळे तिथलं सुद्धा मकरंद पाटलांचं मतदान त्या ठिकाणी गेलेलं आहे. तिकडे सुद्धा तुतारीला उचलून धरलेलं आहे आणि त्याच्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस हा सुद्धा फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे इथला निकाल हा संमिश्र आहे, पण कुठेतरी उन्नीस बीस झालं तर मकरंद पाटलांचा पुन्हा इथे विजय होण्याची शक्यता आहे. तर तुमची काय मत आहेत, तुम्हाला काय वाटतं, हा मतदारसंघ कशा पद्धतीने तुम्ही निहाळलाय, तुमचा अभ्यास काय सांगतोय, तुमच्या गोष्टी काय सांगतायत, हे आपल्याला कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी याच्यापेक्षा अजून चांगलं चांगलं नॉलेजेबल मी तुमच्यासमोर घेऊन येत जाईल. तोपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तेवीस तारखेला निकालाचे गुलाल कोणावरती उधळणार आहे आपण पाहणारच आहे, आपल्या उघड्या डोळ्यांनी ते समोर दिसणारच आहे.
पण एक मात्र नक्की, हा जो वनवे मतदारसंघ होता, जो मकरंद पाटील स्वतः कोणीच विरोधक तयार होत नव्हता ना विरोधक झालेला होता ना तो इतका प्रबळ होता. त्याच वेळेस राष्ट्रवादीतली फूट ही मकरंद पाटलांना बॅकफूटवरती घेऊन गेली आणि या ठिकाणी त्यांना लढत द्यावी लागली. खूप संघर्ष करावा लागला या मतदारसंघात, त्यांना फिरावं लागलं, खूप लोकांचे गावभेट दौरे घ्यावे लागले. जे इथून पाठीमागे इतकं सहज असणारं इलेक्शन मतदान यावेळेस मात्र मकरंद पाटलांना ते अवघड झालं. परंतु मकरंद पाटलांचा इथं पराभव होईल की गणितं फिरतील, काय होईल हे आपण तेवीस तारखेला आपल्या सर्वांना समजणारच आहे. शनिवारी निकाल आहेच, त्याच्यामुळं कोणी कुठे जाऊ नका, निकाल एन्जॉय करा आणि इलेक्शनचा असाच आनंद घेत चला, असंच मतदान करत चला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.